नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला मी त्या दिवशी चकलीचं दाखवलं होतं ना, तर आज आपण ना म्हणजे कशा प्रकारे भाजणार आहे ते बघूयात. आता मी इथं पहिल्यांदा म्हणजे आधी दुसरे भाजून घेतले जे आपल्याला लागतंय ते. आता फक्त धने आणि जिरे हे भाजायचे तर ते आपण पाहूयात. बाकीचे मी पदार्थ भाजून घेतलेत. तांदूळ, डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, साबुदाणा, पोहे हे सर्व पदार्थ भाजून घेतले इथं. आता ते आपण पाहूयात. तर आता मी म्हणजे पहिल्यांदा आता पाच किलोचं तयार करणार आहे. तर मी आता त्याच्यासाठी हे बघा धने हे भाजून घेणार आहे. आपल्याला ना सगळे हे एकदम मध्यम गॅसवर, म्हणजे फुल गॅस ह्याला करायचा नाही, एकदम मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे. धने पण जास्त भाजायचे नाहीत आणि म्हणजे कमीच भाजायचे, जास्त नाहीत भाजायचे. कोणताही पदार्थ आपण भाजताना मध्यम आणि बारीक गॅसवर हे ह्याचे भाजले ना चकलीचं तर ते व्यवस्थित होतं, म्हणजे तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. तर इथं मी धन आणि जिरे हे घेतले. आता आपण जे भाजलंय ना दुसरं ते आपण पाहूयात. मी काय केलंय, भाजून थंड करून ह्याच्यामध्ये ठेवलंय, कारण हे मला दळून आणायचे. इथं जवळ गिरणी नाहीये, लांब असल्यामुळे असं पिशवीमध्ये आम्हाला न्यावं लागतंय. तर हे बघा हे अशा प्रकारे भाजलंय. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा तांदूळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, पोहे आणि साबुदाणा. आता परत त्याच्यामध्ये धने आणि जिरे पण टाकायचे. तर अशा प्रकारे भाजलेले. आता ही भाजून व्यवस्थित गार झाल्यानंतर दळून आणायचं आणि नंतर चाळून नंतर पॅकिंग करायचं. तर अशा प्रकारे ही चकलीची भाजणी आहे. आणि कोणतीही तुम्ही दुसरी चकली खावा तर भाजणीच्या चकलीची सर कशालाच येत नाही. म्हणजे आता बरेच जण कोण फुटाण्याच्या डाळीची दाखवते, डाळीची दाखवते, पण ही भाजणीची चकली आणि त्या चकलीमध्ये खूप फरक लागतो म्हणजे खाण्यामध्ये. ज्याला जर चविष्ट खायचंय तर त्यांनी हे पीठ घेऊ शकताय माझ्याकडनं, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता ज्यांना पाहिजे त्यांना. तर कसा वाटला व्हिडिओ तो पण सांगा. आणि कोणाला घ्यायचा असेल ना तर मेसेज करा मला, म्हणजे न माझ्या मोबाईलवरती, तर तुम्हाला सांगितलं जाईल.
व्हॉट्सअपद्वारे. आणि पेपर कटिंग पण कोणाला पाहिजे असेल ब्लाऊजचं तर पहिल्यांदा एकच घेऊन बघा, म्हणजे एकच पेपर कटिंग तुम्हाला कटोरीचं जर शिकण्यासाठी पहिल्यांदा सुरुवातीला की कशा प्रकारे पेपर कटिंग करतेत किंवा एक ब्लाऊज शिवून बघा त्याच्यावरती, तरी पण तुम्हाला मी फक्त एक पन्नास रुपयाला तुम्हाला पेपर कटिंग दिलं जाईल. म्हणजे जो फक्त चार्ज आहे त्याच्यासाठी, बाकीचं मी पेपर हे सगळं माझं देणार आहे, म्हणजे फ्रीमध्ये देणार आहे. आणि एकदाच घेऊन बघा, परत आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर नका घेऊ. आवडलं तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शे हे पण करा. जर पाहिजे असेल पीठ तरी पण सांगा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत बाय.